या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. नागपुरातून आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत आहेत. त्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे आपल्यासोबत असणार आहेत. सगळ्यांचं स्वागत News18 लोकमतमध्ये. सुरुवातीला आपण नागपुरात जाऊयात आमच्या प्रतिनिधींकडे. तुषार, जो काही अध्यादेश सरकारकडून काढला जाणार आहे, आता अध्यादेशामध्ये काय आहे हे नेमकं अजून कळलेलं नाहीये. जसं भुजबळांनी काल सांगितलं, 50% आरक्षण मर्यादेच्या अधीन राहून इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा तो अध्यादेश काढला जाईल. काय सविस्तर माहिती?
बघा, एक महत्त्वाची गोष्ट की राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या पोटनिवडणुका लागलेल्या आहे आणि राज्य सरकारने घाई गडबडीने आता हा अध्यादेश काढलेला आहे. सरकारचा असा उद्देश आहे की कुठेतरी हा पोटनिवडणुकीमध्ये याचा फायदा व्हावा. मात्र एकदा निवडणूक आयोगाने आपला कार्यक्रम जाहीर केला की कोणालाही त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतो. आणि शनिवारी सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला की राज्य सरकारला तर बिलकुलच नाही, कारण की एखादी निवडणूक पुढे ढकलण्याचा किंवा ते रद्द करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, निवडणूक आयोग त्या संदर्भात निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आता हा अध्यादेश काढल्यानंतर या पोटनिवडणुकीमध्ये त्या संदर्भात फक्त राज्य सरकार आयोगाला विनंती करू शकतो, मात्र या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करता येणार नाही. त्यामुळे या ज्या पोटनिवडणुका लागल्या ह्या जवळपास निश्चित झाला आहे की या ओबीसीच्या आरक्षणाव्यतिरिक्तच होणार आहे.
बरं
तर अध्यादेशासंदर्भात आपण मागच्या 6 महिन्यामध्ये राजकारणामध्ये पडद्याच्या समोर आणि पडद्याच्या पाठीमागे वेगवेगळ्या घटना घडत असतात. आपण जर का बघितलं तर हा अध्यादेशाचा टायमिंग बघा तुम्ही, म्हणजे निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केल्यानंतरच्या पुढच्या कॅबिनेटमध्ये हा अध्यादेश निघाला. राज्य सरकारला जर हा अध्यादेश काढायचा असला तर ते आधी पण अध्यादेश काढू शकले असते आणि ज्या पोटनिवडणुका आहे त्यामध्ये देखील कदाचित त्याचा फायदा घेता आला असता. मात्र ज्या प्रकारे जी टायमिंग वाटते त्यामुळे पडद्याच्या पाठीमागे प्रचंड राजकारण होताना दिसत आहे. मग ते सरकारच्या आतमध्ये असो किंवा सरकारच्या बाहेर असो, कारण की सरकारमधलाच असा काही गट आहे ज्यांना ओबीसी आरक्षणामुळे त्यांच्या स्थानिक राजकारणावर राजकारण प्रभावित होतात. त्यामुळे एक गट प्रचंड ओबीसी आरक्षणाचा विरोध करताना दिसत आहे. तर दुसरीकडे हे राजकीय आरक्षण आहे, कारण की आरक्षण दोन प्रकारचे असतात, सामाजिक आरक्षण आणि राजकीय आरक्षण.
बरं
हा जो तिढा आहे हा राजकीय आरक्षणाचा तिढा आहे आणि आपल्याकडे ओबीसी ही मोठी व्होट बँक आहे, त्यामुळे ती व्होट बँक आपल्याकडे कशी ओढता येईल किंवा यावर राजकारण करून कसा फायदा घेता येईल हे देखील आपल्याला या मागच्या काही महिन्यामध्ये पाहायला मिळालं. याची जी सुरुवात झाली ती 2017मध्ये झाली.
बरं
2017मध्ये राज्यामध्ये 27 जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि 27 जिल्हा परिषदपैकी फक्त एक नागपूर जिल्हा परिषदचे काही लोक हायकोर्टामध्ये गेले होते. त्यांनी असं म्हटलं होतं की नागपूर जिल्हा परिषदचं जे आरक्षण आहे हे 50% वर गेलेलं आहे, तेव्हा ते आरक्षण 54% झालं होतं.
जी
त्यामुळे तेव्हा हायकोर्टाने राज्य सरकारला विचारलं होतं की ह्याचं कारण काय, राज्य सरकार त्याचं तेव्हा उत्तर देऊ शकलं नव्हतं. त्यामुळे मग राज्य सरकारने 5 वर्ष पूर्ण झाली होती, नागपूर जिल्हा परिषदची निवडणूक स्टे आला होता, त्यामुळे एक्सटेन्शन देण्यात आलं. मात्र 73व्या घटना दुरुस्तीमध्ये 5 वर्ष
बरं तुषार, आपण थेट काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत आहेत, त्यांनाच विचारूयात. अतुलजी, नेमका अध्यादेश काय आहे?
नाही, असं आहे की 50%च्या आतमध्ये राहण्याची जी मर्यादा इंद्र साहनीच्या केसप्रमाणे दिली आणि ती मर्यादा त्यानंतर ओलांडल्याशिवाय आपल्याला याच्यातनं सुटका नव्हती किंवा नाही आहे.
हम्म हम्म
आणि त्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, नंतर अशोकराव चव्हाण साहेब आणि अजितदादा हे यांनी पंतप्रधानांची भेट घेतली.
हम्म
त्या दरम्यान भाजपनी सातत्याने सांगितलं की राज्य सरकारकडेच अधिकार आहे, राज्य सरकारकडेच अधिकार आहे.
हम्म हम्म
मग जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला गायकवाड आयोगाच्या अहवालावर, त्याच्यानंतर भाजपची पोल ही खुलली आणि भाजप खोटं बोलत आहे हे स्पष्ट झालं. मग जेव्हा 127वी घटना दुरुस्ती केली त्यावेळेस 50%ची कॅप पण काढणं गरजेचं होतं, पण ती कॅप न काढल्यामुळे हा तिढा जो आहे तो निर्माण झाला.
हम्म
आता 2017 साली निर्माण केलेला तिढा तुषारने आपल्याला सांगितला, एका परिपत्रकाच्या आधारावर त्यांनी निवडणुका 2 वर्ष पुढे ढकलल्या.
हम्म हम्म
73व्या घटना दुरुस्तीप्रमाणे प्रशासक नेमायचा असतो, तो सुद्धा नेमला नाही. एक दिवस सुद्धा तुम्हाला विदाऊट पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ते चालवता येत नाही, महानगरपालिका किंवा कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था. तसं असताना सुद्धा हे पुढे ढकललं. मग आता याच्यामध्ये राजकारण न करता तोडगा काढण्यासाठी महाविकास आघाडीने, ऐकून घ्या तुम्ही पूर्ण, महाविकास आघाडीने संपूर्ण पक्षाची बैठक बोलवली.
हम्म
त्यात विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष सगळे होते. त्या मीटिंगमध्ये मी पण होतो, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब पण होते, विरोधी पक्षनेते.
हम्म
आणि मग त्याच्यामध्ये ट्रिपल टेस्टच्या अनुषंगाने विचार झाला आणि मग आपल्याला जो डेटा हवा आहे तो डेटा एक तर केंद्र सरकारने द्यावा, त्यांनी सांगितलं केंद्र सरकार देणार नाही. थावरचंद गेहलोतला यांनी लेटर लिहिलेलं आहे, यांनी रामदास आठवले साहेबांना लेटर लिहिलेलं होतं, देवेंद्र फडणवीसांनी लिहिलं होतं, नंतर पंकजाताईंनी लिहिलेलं होतं. ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं हे पहिलेच सरकार गेलं, पण सातत्यानं जो दोष ठेवतायत किंवा बावनकुळे साहेबांचं जे म्हणणं होतं 2019 2021, तर त्या जेव्हा कोविड आला, कोविड नंतर म्हणजे सरकार बसलं आणि सरकारने 3 महिन्यामध्येच कोविडचा सामना सुरू केला आणि घरात घरात जाऊन हा जो डेटा आपल्याला पाहिजे, एम्पिरिकल डेटा, तो डेटा गोळा करताना आला, त्याचा दोष आमच्यावर ठेवतात आहे.
हम्म हा हम्म
वास्तविक पाहता सर्वपक्षीय बैठक जेव्हा झाली त्या बैठकीमध्ये स्पष्ट झालं की हा एम्पिरिकल डेटा आता आपल्याला आपण मागासवर्गीय आयोगाची स्थापना केलेली आहे आणि या मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून आपल्याला एम्पिरिकल डेटा गोळा करावा लागणार आहे.
बरं. हम्म
मग याच्यामध्ये केंद्र सरकारकडे 2011ला जेव्हा जनगणना झाली तेव्हा जातीय निहाय जनगणना झाली, 2016ला ती जनगणना संपली, तो डेटा केंद्र सरकार देत नसल्यामुळे हा सगळा पेच निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ट्रिपल टेस्टचं जे एक सांगतात तुम्हाला पूर्ण करावं लागेल ते खरं आहे, ती पूर्ण करायची असेल तर ही आपल्याला मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून एम्पिरिकल डेटा गोळा करून तो कोर्टामध्ये ठेवावा लागेल.
हां बरं बरं.
त्यामुळे हा जो तिढा निर्माण झाला हा सोडवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने सर्वांना सोबत घेऊन घेण्याचा प्रयत्न केला, पण मीटिंगमध्ये एक वेगळं बोलतात आणि मीटिंगच्या बाहेर वेगळं बोलतात, आणि जर असंच खोटं बोलत राहिले तर मीटिंगमध्ये काय झालं ते मी सांगणार, कारण की मी मीटिंगमध्ये होतो.
हम्म हम्म बरं, आपण चंद्रशेखर बावनकुळे यांनाच थेट विचारूयात. बावनकुळेजी, काय वाटतं तुम्हाला, अध्यादेश काढणं हा आरक्षण टिकवण्याचा ठोस उपाय वाटतो का तुम्हाला?
असं आहे की सुप्रीम कोर्टाने 4 मार्च 2021 ला ऑलरेडी याच्यामध्ये आदेश पारित केला आहे.
हम्म.
त्यामध्ये ओबीसी समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर या ट्रिपल टेस्ट करूनच देता येईल असं म्हटलं आहे.
हम्म.
6 महिने झाले, 6 महिन्यापासून म्हणजे आता सप्टेंबर सुरू झाला, मार्चला निकाल लागला. मार्च पासून सप्टेंबर पर्यंत या सरकारने 4 पावलं जास्त उचलले असते आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं असतं की बाबा आम्ही हे करतोय, आम्ही एम्पिरिकल डेटा तयार करतोय, आम्ही त्या ठिकाणी समोर जातोय, आम्ही कोर्टाचे नियम पाळतोय. आणि हे जर कन्वे केलं असतं तर सुप्रीम कोर्ट एखाद्या वेळी ज्या निवडणुका लागल्या त्या निवडणुका लागल्या नसत्या.
हम्म.
नंबर 1. नंबर 2, आता हा जो अध्यादेश आहे तो जेव्हा सुप्रीम कोर्टाकडे जाईल किंवा सरकारला कन्वे करावं लागेल तेव्हा सुप्रीम कोर्ट काय त्याच्यामध्ये भूमिका घेईल की सुप्रीम कोर्ट सांगे, ही सुप्रीम कोर्टासमोर हे येऊ शकतं की आम्ही ऑलरेडी तुम्हाला असे आदेश दिले असताना तुम्ही अध्यादेश का काढला.
हम्म.
आता खरं तर या सरकारची टेस्ट आहे की यांनी काढलेला अध्यादेश टिकवणे, नंबर 1.
हम्म. हम्म.
जर या सरकारने अध्यादेश टिकवला नाही सुप्रीम कोर्टामध्ये तर हे मी वारंवार जे सांगितलं की या सरकारमध्ये एक गट सक्रिय आहे ज्याला फक्त त्या ठिकाणी ओबीसीचा फुटबॉल करायचा आहे आणि तो फुटबॉल करून हे राजकीय आरक्षण द्यायचं नाही आहे.
हम्म.
पूर्ण या राज्यातल्या 85% निवडणुका बिना ओबीसीने घ्यायच्या, जसं आत्ता लागल्या, आता या निवडणुकीला फायदा होणारच नाही अध्यादेशाचा ज्या लागल्या आहेत, पण पुढे सुद्धा नोव्हेंबर पासून निवडणुका लागणार, त्यांना फायदा करण्याकरता सुप्रीम कोर्टाकडे पुन्हा यांना त्या अध्यादेशाबद्दल त्या ठिकाणी चर्चा करावी लागेल आणि सुप्रीम कोर्ट जर अलाव केला तरच मग तो अध्यादेशाचा फायदा होईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
नंबर 2, राहिलं आता मागचं, तर मान्य अतुल लोंढे साहेबांनी सांगितलं की ते काँग्रेसचेच नेते होते दोन, एक नाना पटोले यांच्या भागातला जिल्हा परिषद मेंबर होता आणि एक विकास गवळी नावाचे काँग्रेसच्या नेत्यांचाच मुलगा होता जो सुप्रीम कोर्टमध्ये गेले, हायकोर्टमध्ये गेले ओबीसीच्या आरक्षणाविरोधात.
हम्म.
आम्ही 31 जुलैला 2019 अध्यादेश काढून हा त्या ठिकाणी आरक्षण टिकवलं. नवीन सरकारने तो अध्यादेश रद्द केला. मग 13/12/2019 सुप्रीम कोर्टाने सांगितलं, 13/12/19 हे सरकार आल्यावर 14 महिने या सरकारने काहीच केलं नाही.
हम्म.
उलट सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेव्हिट दिलं की होय, महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण दिल्यामुळे 50% वर चाललं.
हम्म.
राहिला मोदीचा प्रश्न, मोदीजींनी जो 102ची घटना दुरुस्ती केली होती त्या घटना दुरुस्तीमध्ये क्लिअर राज्यालाच अधिकार होते, पण सुप्रीम कोर्टाने काही त्यामध्ये हे काढले, तर त्याच्यावर त्यांनी मग 27 दुरुस्ती 127 घटना दुरुस्ती केली.
हम्म.
आता हा झाला भाग हिस्ट्री. काय झालं आज आपल्या समोर काय आहे?
बरं.
आज आपल्या समोर आहे की आत्ता जो अध्यादेश आहे तो या सरकारने टिकवला पाहिजे आणि पुढच्या नोव्हेंबर पासून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या अध्यादेशाचा फायदा आला पाहिजे.
हम्म. बरोबर.
मला या सरकारमधला काही गट जो आहे तो या ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आहे.
हम्म.
अध्यादेश सुप्रीम कोर्टात टिकवतील का याच्यावर प्रश्नचिन्ह माझ्या मनात आहे.
हम्म. बरोबर. आपण
ते जर झालं तर मग समजायचं की या सरकारच्या मनात ओबीसी आरक्षण नाहीये.
बरं, अतुल लोंढेंनाच विचारूया, न्यायालयात जाऊन या अध्यादेशाला जर आव्हान दिलं गेलं तर मग हा अध्यादेश न्यायालयात टिकणार का?
हा, मला दोन गोष्टी सांगायच्या. आता मी मीटिंग मधल्या गोष्टीच रिव्हील करतो. आता जे मीटिंग मध्ये ठरलं होतं, जे देवेंद्र फडणवीस साहेब लीडर ऑफ अपोजिशन यांनी जे बोलले आणि त्यावेळेस त्याला जो विरोध केला होता, त्यानंतर आज काय करावं लागलं हे सांगतो. तत्पूर्वी पुन्हा त्यांनी 102व्या घटना दुरुस्तीचा तोच उल्लेख केला. तिथे सुप्रीम कोर्टात मार खाल्ल्यानंतर सुद्धा 127वी घटना दुरुस्ती का करावी लागली, मग का द्यावा लागला राज्य सरकारला अधिकार? मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हेच केलं यांनी, अधिकार नसताना तो आरक्षण पास केलं आणि मग
जी अतुल लोंढेजी, तुमचा आवाज नीट पोहोचत नाहीये. आपण बावनकुळेंना यावरती विचारूयाच, मात्र सध्या आपल्यासोबत ओबीसी नेते श्रावण देवरे सुद्धा जोडले गेलेत. देवरेजी, स्वागत तुमचं News18 Lokmat. सरकारनं अध्यादेश काढण्याचा घेतलेला निर्णय यावरून ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा तिढा सुटेल का, तुम्हाला काय वाटतं?
अध्यादेश काढणे म्हणजे भीक मागणे. एखादा कायदा पाळायचा नसेल तर त्याच्यावर अध्यादेश काढून भीक मागितली जाते की हा कायदा आम्ही पाळू शकत नाही. आणि ही अध्यादेश भीक मागण्याची जी काही प्रथा आहे ती फडणवीस साहेबांनी सुरू केली. बरं, ते फडणवीस साहेब होते म्हणून त्यांचा अध्यादेश मंजूर झाला. ठाकरे पवार सरकारचा अध्यादेश मंजूर होणार नाही आणि ओबीसीच्या शिवाय या जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील, ही अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की हे इम्पिरिकल डेटा, हे अध्यादेश, या सगळ्या भानगडी बाजूला ठेवा. ओबीसीचा प्रश्न जर कायमस्वरूपी मजबूतपणे जर सोडवायचा असेल तर एकमेव पर्याय आहे की सगळ्या विरोधी पक्षनेत्यांनी आणि सगळ्या सत्ताधारी पक्षनेत्यांनी एकमुखाने मागणी केली पाहिजे की आता जिल्हा परिषदच्या निवडणुका ओबीसी शिवाय झाल्या तरी चालतील, काही हरकत नाही, पण ओबीसीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी ओबीसीची जातनिहाय जनगणना केली पाहिजे. या एकाच मुद्द्यावर सगळ्या पक्षनेत्यांनी आणि सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारला भाग पाडलं पाहिजे. परंतु प्रश्न असा आहे आपल्या समोर की ज्या समाजाचं भलं करायचं असतं त्या समाजाशी एकनिष्ठ असलेले नेते निर्माण व्हावे लागतात. आज ओबीसीचं नुकसान का होतंय? कारण ओबीसीशी निष्ठा नसलेले ओबीसी नेते आहेत. हे सगळे जे ओबीसी नेते आहेत, हे बघा उदाहरण सांगतो मी तुम्हाला. फडणवीस साहेबांनी घोषणा केली की ओबीसीची जातनिहाय जनगणना करायची गरज नाही. बस फडणवीस साहेबांनी सांगितलं आणि भाजपमधल्या सगळे ओबीसी नेत्यांनी ओबीसी जनगणनेवर आपलं तोंड बंद करून घेतलं. दुसरं उदाहरण सांगतो की ओबीसीच्या महाज्योतीचे 125 कोटी रुपये काढून घेतलेत अजित पवार साहेबांनी. आतापर्यंत काँग्रेसमधल्या एकाही ओबीसी नेत्याने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकाही ओबीसी नेत्याने अजित पवारांना असं सांगितलं नाही की बाबा रे ते आमचे 125 कोटी जे ओबीसीचे तुम्ही काढून घेतलेत ते आमच्या महाज्योतीला परत द्या, असं ना chhagan bhujbal कधी बोलतात ना वडेट्टीवार कधी बोलतात. यांच्या निष्ठा आपल्या पक्षाच्या मराठा नेत्यांशी यांच्या निष्ठा आहेत, ओबीसींशी या ओबीसीच्या नेत्यांच्या निष्ठा नाहीत आणि त्यामुळे ओबीसींचं नुकसान होत आहे.
ओबीसींना जर आपलं भलं करून घ्यायचं असेल तर ओबीसी मधून ओबीसीशी निष्ठा असलेले ओबीसी नेते घडवले पाहिजेत. मराठा किंवा ब्राह्मण नेत्यांशी निष्ठा असलेले ओबीसी नेते ओबीसींचं भलं करू शकत नाही. ते ओबीसींना खड्ड्यात घालण्याचंच काम करू शकतात आणि ओबीसी खड्ड्यात जातो आहे, ओबीसींचं आरक्षण खतम होत आहे, याला एकमेव कारणीभूत आहेत हे सगळे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे ओबीसी नेते म्हणवणारे जे लोक आहेत, हे ओबीसींचं नुकसान करायला कारणीभूत आहेत. वरच्या जातीचे नेते काय, ते त्यांचं काम बरोबर करतायत, ते त्यांच्या त्यांच्या जातीच्या भल्यासाठी ते ओबीसींचं आरक्षण नष्ट करतायत, ते त्यांचं काम बरोबर करतायत. फक्त ओबीसी नेते आपलं काम बरोबर करत नाही आहेत, ते काम चुकारपणा करत आहेत आणि त्यांच्या निष्ठा या चुकीच्या वरच्या जातीच्या लोकांकडे गहाण पडलेल्या आहेत. तर त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही जर ओबीसी नेते म्हणवत असाल तर ओबीसीशी निष्ठा ठेवा, ओबीसीशी गद्दारी करू नका आणि एकदा काय ते निर्णय घ्या. मी वारंवार सांगतो की हे ज्या मुख्यमंत्री जे बैठका घेत आहेत ओबीसीच्या प्रश्नावर, या सगळ्या बैठका वांजोट्या ठरत आहेत. ओबीसींची दिशाभूल करणाऱ्या या बैठका आहेत.
श्रावण देवरेजी, तुमचा जो काही सत्ताधारी आणि विरोधकांवरती जो काही आरोप आहे त्याचबद्दल दोघांनाही आपण विचारूयात, अतुल लोंढेंना सुद्धा आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा. मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर मी तिघांनाही विनंती करते, तुम्ही या चर्चेमध्ये असेच जोडले गेलेले राहा. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय.